नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ग्रामसेवक भरती 2024 आता माहिती तंत्रज्ञान कायद्यावर आधारित तुम्हाला 2 ते 3 क्वेश्चन विचारले जात आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती तंत्रज्ञान कायद्याविषयी बेसिक माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, नक्की 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. ज्या विद्यार्थ्याचे ग्रामसेवकचे पेपर बाकी आहेत तर त्या विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की पहा, 100% तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 कधी अंमलात आला अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. तर माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 17 ऑक्टोबर 2000 रोजी या ठिकाणी अंमलात आलेले आहे. त्याच्यानंतर पहा, या कायद्यामध्ये एकूण 90 कलमे, 13 प्रकरणे आणि 4 परिशिष्ट आहेत. हे IMP ठेवा. काल मित्रांनो प्रश्न विचारला होता की माहिती तंत्रज्ञान कायदा कधी अंमलात आला, तर माहिती तंत्रज्ञान कायदा या ठिकाणी 2000मध्ये अंमलात आलेला होता. म्हणजे 17 ऑक्टोबर 2000 रोजी हा कायदा अंमलात आलेला आहे. 17 ऑक्टोबर 2000 रोजी हा कायदा अंमलात आलेला आहे. त्याच्यानंतर या कायद्या संदर्भामध्ये महत्त्वाचे कलमे आता तुम्हाला लक्षात ठेवायचे. प्रश्न सरळ विचारला जाईल की माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये एकूण किती कलमाचा समावेश आहे, तर आपलं उत्तर काय असलं पाहिजे, तर माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये एकूण 90 कलमाचा समावेश आहे. प्रकरणे किती आहेत, तर एकूण 13 प्रकरणे माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये आहेत आणि परिशिष्टे जर विचारले तर एकूण 4 परिशिष्टे या माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये आहेत. म्हणजे माहिती तंत्रज्ञान कायदा कसा बनलेला आहे, तर एकूण यामध्ये 90 कलमे आहेत, 13 प्रकरणे आहेत आणि 4 परिशिष्टे अशा स्वरूपामध्ये या चौकटीमध्ये माहिती तंत्रज्ञानाचा कायदा बनलेला आहे. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा, आता पहा, 2000च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हे विधेयक मंजूर करण्यात आले. कशाच्या, तर 2000च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हे मंजूर करण्यात आलेले आहे. प्रमोद महाजन यांनी या विधेयकाला अंतिम मंजुरी दिलेली आहे. प्रमोद महाजन त्यावेळेस माहिती प्रसारण मंत्री होते. यामध्ये पहा, यामध्ये 9 मे 2000 रोजी राष्ट्रपती RK Narayan यांनी यावर स्वाक्षरी केलेली आहे. म्हणजे 2000चा कायदा आहे, परंतु यामध्ये राष्ट्रपतीची स्वाक्षरी अतिशय महत्त्वाची असते. तर राष्ट्रपतींनी 9 मे 2000 रोजी राष्ट्रपतींनी यावर स्वाक्षरी केली. त्यावेळेस राष्ट्रपती कोण होते, RK Narayan होते. प्रश्न असा पण विचारला जाईल की माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 यावर कोणत्या राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली होती किंवा कोणत्या राष्ट्रपतीची स्वाक्षरी आहे, तर RK Narayan यांची ती स्वाक्षरी आहे. त्याच्यानंतर पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा विशेषतः कोणत्या दृष्टिकोनातून लागू करण्यात आलेला होता, तर माहिती तंत्रज्ञान कायदा हा विशेष करून मित्रांनो हा कायदा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड, डिजिटल स्वाक्षरीला मान्यता देऊन इलेक्ट्रॉनिक प्रशासनाची कायदेशीर चौकट तयार करण्यासाठी हा कायदा लागू करण्यात आलेला होता. आता सायबर गुन्हे म्हणजे काय, सायबर गुन्हे म्हणजे काय, सरळ प्रश्न विचारला जाईल की सायबर गुन्हे म्हणजे काय, तर जे गुन्हे संपूर्ण इंटरनेटशी संबंधित असतात त्याला सायबर गुन्हे असं म्हटलं जातं. जे गुन्हे संपूर्ण इंटरनेटशी संबंधित असतात त्याला सायबर गुन्हे असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढे पहा, आता सायबर हॅकिंग म्हणजे काय? सायबर हॅकिंग म्हणजे काय? तर ऑनलाईन हरासमेंट म्हणजे सायबर हॅकिंग त्याला म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा, सायबर स्टॉकिंग म्हणजे काय? सायबर स्टॉकिंग म्हणजे काय? तर वैयक्तिक माहिती चोरून ब्लॅकमेल करणे किंवा एखाद्या व्यक्तीला त्रास देणे, त्याला सायबर स्टॉकिंग असं म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या व्यक्तीची वैयक्तिक माहिती चोरणे आणि नंतर त्याच व्यक्तीला ब्लॅकमेल करणे, असं जर प्रकरण घडत असेल तर त्याला सायबर स्टॉकिंग असं म्हटलं जातं. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000मध्ये 2008मध्ये दुरुस्ती करण्यात आली. म्हणजे माहिती तंत्रज्ञान जो काही कायदा होता, माहिती तंत्रज्ञान कायदा हा 2000मध्ये करण्यात आलेला आहे. कधी? 2000मध्ये करण्यात आला. परंतु कुठल्याही कायद्यामध्ये दुरुस्तीही करावीच लागते काळानुसार, वेळकाळ प्रसंगानुसार. मित्रांनो, या ठिकाणी प्रकरणे किंवा इतर महत्त्वाचे मुद्दे बदल घडत असतात, त्यामुळे यामध्ये दुरुस्ती करणं गरजेचं असतं. तर माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 लागू करण्यात आला आणि त्यामध्ये 2008मध्ये दुरुस्ती करण्यात आली. आता यावर प्रश्न कसा विचारला जाईल की माहिती तंत्रज्ञान कायदा 2008 17 ऑक्टोबर 2000 रोजी लागू करण्यात आला, परंतु यामध्ये पहिली दुरुस्ती कधी करण्यात आली? तर 2008मध्ये माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये पहिली दुरुस्ती करण्यात आलेली होती. आता मग या ठिकाणी पहा, यामध्ये 2008मध्ये दुरुस्ती केली किंवा असा पण प्रश्न विचारला जाईल की माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये सर्वप्रथम 2008मध्ये दुरुस्ती करण्यात आलेली असून त्यामध्ये कोणत्या कलमाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर यामध्ये 66A या कलमाचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून 66A संदर्भी काही महत्त्वाचे कलमे आहेत, तर हे कलमे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. या कलमासंबंधी आपण आता माहिती पाहूयात. तर पहा, या ठिकाणी जर पाहिलं तर यामध्ये आता 66 कलमामध्ये काय सांगितले, यामध्ये आक्षेपार्ह संदेश पाठवण्यातील 3 वर्षाचा कारावास, म्हणजेच मित्रांनो आक्षेपार्ह जे संदेश असतात, म्हणजे जे की संदेश अश्लील किंवा आक्षेपार्ह संदेश असतात, असे जर संदेश पाठवले तर त्या व्यक्तीला या ठिकाणी 3 वर्षाचा कारावास किंवा 2 लाख रुपयापर्यंत दंड या ठिकाणी होऊ शकतो. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा, 29 जून 2000 रोजी भारत सरकारने 66A कलम याद्वारे समाविष्ट करण्यात आलेले आहे. भारत सरकारने या कलमाद्वारे राष्ट्रीय हिताचा, पहा राष्ट्रीय हिताचा म्हणजे हे जे काही कलम 2008मध्ये दुरुस्ती करण्यात आली होती आणि 2008मध्ये 66A हे कलम या ठिकाणी लागू करण्यात आले होतं. आता याच कलमांतर्गत मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की चीन देशाची जे काही 59 ॲपवर बंदी घालण्यात आली किंवा असं पण विचारलं जाईल की माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 अंतर्गत 66A या कलमानुसार चीनमधील एकूण किती ॲपवर बंदी घालण्यात आली, तर 59 ॲपवर बंदी घालण्यात आली. किंवा असा पण प्रश्न विचारला जाईल की माहिती तंत्रज्ञान कायदा 66A नुसार कोणत्याही ॲपवर बंदी घालायची असेल तर कोणत्या कलमाचा वापर केला जातो, तर 66A या कलमाचा वापर केला जातो. मग यामध्ये 66A दिलं जाईल, 66B दिलं जाईल, 66C दिलं जाईल, 66F दिलं जाईल आणि वरीलपैकी काही नाही अशा स्वरूपाचे ऑप्शन तुम्हाला दिले जाऊ शकतात. तर एक लक्षात ठेवा, कोणत्याही ॲपवर बंदी घालायची जर असेल किंवा कोणतेही बाहेर देशाचे जे काही ॲप आहे तर हे ॲप जर आपल्या भारत देशामधून बंद करायचे जर असतील तर त्यासाठी माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 अंतर्गत कलम 66A कलम 66A या कलमाअंतर्गत हे ॲप बंद केले जाऊ शकतात. म्हणजे की जसं पहा मित्रांनो, चीनच्या एकूण 59 ॲपवर बंदी घालण्यात आली. यामध्ये टिकटॉकचा सुद्धा समावेश होता. किंवा प्रश्न असा पण विचारला जाईल की जगप्रसिद्ध असलेले टिकटॉक हे ॲप भारत सरकारने कोणत्या कलमानुसार रद्द केलं? तर 66A या कलमानुसार रद्द केलेलं आहे. किंवा माहिती तंत्रज्ञान कायदा 66A नुसार भारत सरकारने चीनच्या ॲपवर बंदी घालण्यात आली, तर एकूण किती ॲप बंद करण्यात आले? तर एकूण 59 ॲप बंद करण्यात आलेली आहेत. लक्षात ठेवा, IMP मुद्दे डिस्कस केलेले आहेत. त्याच्यानंतर पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा संपूर्ण भारताला लागू असेल असे कलम 1 मध्ये सांगण्यात आलेले आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, याला IMP करा. प्रश्न सरळ विचारला जाईल की माहिती तंत्रज्ञान कायदा संपूर्ण भारताला लागू असेल असं कोणत्या कलमामध्ये सांगण्यात आले? तर कलम 1 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे माहिती तंत्रज्ञान कायदा भारत सरकारने 2000 मध्ये केला, तर हा कायदा संपूर्ण आपल्या भारत देशाला लागू असेल हे कोणत्या कलमामध्ये सांगण्यात आले? तर कलम 1 मध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि कलम 2 मध्ये त्याच्या व्याख्यासुद्धा देण्यात आलेल्या आहेत, हे लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 प्रकरण 11 मध्ये अपराध व शिक्षा याबद्दल महत्त्वाची कलमे देण्यात आलेली आहेत. म्हणजे पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 यामध्ये प्रकरणे किती आहेत? एकूण 13 प्रकरणे सांगितली होती. तर 13 प्रकरणापैकी 11व्या प्रकरणामध्ये हे महत्त्वाचं प्रकरण पहा, 11व्या प्रकरणामध्ये जे की सायबर गुन्ह्यासंबंधी महत्त्वाचे जे काही गुन्हे आहेत मित्रांनो, यामध्ये मग कोणते कलम आहे आणि त्याबद्दल कोणती शिक्षा द्यायची. म्हणजे सायबर गुन्हे केल्याच्या नंतर सायबर गुन्ह्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार पडतात. तर यामध्ये मग कलम जे काही तुम्हाला 11 प्रकरण दिले, तर 11 प्रकरणामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे असतात या गुन्ह्याला कशा प्रकारे मध्ये शिक्षा द्यायची हे प्रकरण 11 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. प्रश्न विचारला जाईल की माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 मध्ये कोणत्या प्रकरणामध्ये शिक्षा व गुन्ह्यासंबंधी तरतूद करण्यात आली आहे? तर प्रकरण 11 मध्ये करण्यात आले. किती? प्रकरण 11 मध्ये करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचं आहे. यामध्ये पहा, कलम 65 नुसार संगणक दस्तऐवज हस्तक्षेपासंदर्भामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. यासाठी पहा, 3 वर्षाचा कारावास, 2 लाख रुपयापर्यंत दंड किंवा दोन्ही सुद्धा शिक्षा या ठिकाणी होऊ शकतात. म्हणजे आपण प्रकरण 11 मधले महत्त्वाचे कलमे पाहत आहोत. यामध्ये 65 क्रमांकाचं कलम जर पाहिलं तर 65व्या क्रमांकाचं कलम आपल्याला काय सांगतं? तर संगणक दस्तऐवज हस्तक्षेप संदर्भामध्ये आणि संगणक दस्तऐवज जर हस्तक्षेप केले जर असतील म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचे, तर ज्या व्यक्तीने संगणक हस्तक्षेप केले तर अशा व्यक्तीला 3 वर्षाचा कारावास व 2 लाख रुपयापर्यंत दंड आणि इतर म्हणजे दोन्ही सुद्धा शिक्षा एकाच वेळेस होऊ शकतात. त्याच्यानंतर कलम 66 काय सांगतं? तर संगणकासंबंधी मित्रांनो या ठिकाणी बाबीला म्हणजे संगणकामध्ये जी काही आपली इम्पॉर्टंट माहिती असते या बाबीला इजा पोहोचवणे किंवा ही बाब चोरीला नेणे अशा स्वरूपामध्ये जर असेल तर तुम्हाला 3 वर्ष किंवा 5 लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. आता कलम 66 ए अतिशय महत्त्वाची कलम आहे, पहा लक्षात ठेवा. कलम 66 ए काय सांगते? तर ही कलम अतिशय महत्त्वाची आहे, लक्षात ठेवायची आहे.
ही कलम आपल्याला काय सांगते तर अपमानास्पद मजकूर करून एखाद्या व्यक्तीला ब्लॅकमेल करण्याचा संदेश पाठविणे हे कलम 66 ए मध्ये सांगण्यात आले. मग एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीचा मोबाईल असेल किंवा संगणक असेल किंवा इतर इलेक्ट्रॉनिक माध्यम असतील, त्यामध्ये महत्त्वाचा जो काही मजकूर आहे किंवा वैयक्तिक जी काही माहिती आहे तर ही माहिती चोरणे आणि परत त्याच व्यक्तीला ब्लॅकमेल करणे अशा स्वरूपामध्ये जर गुन्हे घडत असतील तर हे कलम 66 ए मध्ये येतं. आणि यामध्ये कोणती शिक्षा होते तर 3 वर्षाचा मित्रांनो या ठिकाणी 3 वर्ष तुम्हाला शिक्षा होऊ शकते, 2 लाख रुपयापर्यंत दंडसुद्धा होऊ शकतो किंवा वरील दोन्हीसुद्धा शिक्षा या ठिकाणी तुम्हाला दिल्या जाऊ शकतात तुमच्या गुन्ह्याचे स्वरूप पाहून. त्याच्यानंतर पहा 66 बी आपल्याला काय सांगतं तर 66 बी आपल्याला सांगतं गैरमार्गाने संगणक सामग्री मिळवणे. म्हणजे एखाद्या गैरमार्गाने संगणक जर सामग्री तुम्ही जर मिळवली असेल तर या ठिकाणी 3 वर्ष कारावास आणि 1 लाख रुपयापर्यंत दंड किंवा दोन्ही स्वरूपाच्या शिक्षा या ठिकाणी होऊ शकतात. कलम 66 सी काय सांगतं तर कलम 66 सी आपल्याला सांगतं एखाद्या मजकुरावरील नाव चोरीला जाऊन किंवा एखाद्या उदाहरणार्थ तुमचा एखाद्या महत्त्वाचा इम्पॉर्टंट मजकूर आहे जो की सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, असा मजकूर उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीने चोरणे आणि त्या मजकुरावर स्वतःचं नाव लावणे, म्हणजे तुमचं नाव काढलं आणि दुसऱ्याचं नाव म्हणजे आपलं स्वतःचं नाव या ठिकाणी ज्या व्यक्तीने चोरला त्या व्यक्तीचं नाव लावणे, अशा स्वरूपाचे जर गुन्हे घडत असतील तर हे कलम 66 सी मध्ये येतं, कलम 66 सी मध्ये येतं. मग यामध्ये तुम्हाला शिक्षा कधीपर्यंत होऊ शकते तर यामध्ये पहा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 3 वर्षे कारावास आणि 1 लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो का दोन्ही स्वरूपाच्या शिक्षा या ठिकाणी होऊ शकतात. त्याच्यानंतर पहा कलम 66 डी. कलम 66 डी तुम्हाला काय सांगतं तर संगणक सामग्री वापर करण्याची फसवणूक झाली असेल तर कलम 66 डी काय सांगतं यामध्ये 3 वर्ष कारावास, 1 लाख रुपयापर्यंत दंड किंवा दोन्हीसुद्धा शिक्षा या ठिकाणी होऊ शकतात. आता कलम 66 ई काय सांगतं तर खाजगीकरणाचे उल्लंघन केल्यास या ठिकाणी तुम्हाला 3 वर्षे कारावास, 2 लाख रुपयापर्यंत दंड किंवा दोन्हीसुद्धा शिक्षा या ठिकाणी होऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची कलम म्हणजे कलम 66 एफ आहे. पहा कलम 66 एफ ही सगळ्यात इम्पॉर्टंट कलम आहे. कलम 66 एफ आपल्याला काय सांगतं तर 66 एफ जे काही कलम आहे हे आपल्याला काय सांगतं तर पहा हे सांगतं आपल्याला सायबर दहशतवाद निर्माण करणे. म्हणजे सायबर दहशतवाद म्हणजे देशाची जी काही सुरक्षा आहे या सुरक्षिततेला जर एखाद्या तुमच्या मजकुरामुळे किंवा तुमच्या इंटरनेटच्या हॅकिंगमुळे मित्रांनो जर गुन्हा जर तुमच्याकडनं झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी आजीवन कारावासाची शिक्षा होऊ शकते. म्हणजेच उदाहरणार्थ तुम्ही जर दहशतवाद्याच्या संपर्कामध्ये राहत असाल किंवा एखाद्या दहशतवादी कृत्य करणाऱ्या व्यक्तीला महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती देत असाल किंवा त्यांच्यासाठी जासूसी जर करत असाल तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी दहशतवाद सायबर गुन्हे अंतर्गत म्हणजे 66 एफ या कलमांतर्गत तुम्हाला काय शिक्षा होऊ शकते तर आजन्म कारावासाची शिक्षा या ठिकाणी होऊ शकते. त्याच्यानंतर पहा कलम 3A काय सांगतं तर कलम 3A हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. यामध्ये पहा महत्त्वाच्या कागदपत्रावर इलेक्ट्रॉनिक स्वाक्षरीबाबत महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. प्रश्न विचारला जाईल की आता पहा मित्रांनो जवळपास बरेच शासनाचे जे काही प्रमाणपत्र आहेत जसे की तुमचं नॉन क्रिमिनल असेल, कास्ट असेल, यावर डिजिटल स्वाक्षरी येत आहेत. तर ही जी काही डिजिटल स्वाक्षरी आहे तर हे कलम 3A मध्ये सांगण्यात येतं. माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 3A नुसार महत्त्वाच्या कागदपत्रावर इलेक्ट्रॉनिक स्वाक्षरी, त्याच्यानंतर शासनाचे जे काही GR आहे हे सुद्धा मित्रांनो इलेक्ट्रॉनिक स्वाक्षरीनुसार निघत आहेत. तर मित्रांनो या संदर्भामध्ये जे काही महत्त्वाचे कागद आहेत तर या संदर्भामध्ये कलम 3A नुसार माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक स्वाक्षरी आणि महत्त्वाची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता कलम 24 काय सांगतं तर डिजिटल प्रमाणपत्र देण्याचा किंवा ते नाकारण्याचा अधिकार संबंधित अधिकाऱ्यांना असेल. म्हणजे मित्रांनो डिजिटल प्रमाणपत्र म्हणजे डिजिटल प्रमाणपत्रावर स्वाक्षरी करायची किंवा नाही. आता एखादे कागदपत्र, आता डिजिटल कागदपत्रावर स्वाक्षरी करत असताना जे काही महत्त्वाचे जे काही अधिकारी असतात किंवा संबंधित जे काही अधिकारी असतात तर ते काय करतात, संपूर्ण सर्वप्रथम तुमचे ऑनलाईन डॉक्युमेंट्स चेक करत असतात. मग त्यामध्ये काही तुम्हाला चूक असेल किंवा यामध्ये काही जर दुरुस्ती करण्याची जर आवश्यकता जर भासली तर या ठिकाणी स्वाक्षरी करायची किंवा नाही करायची हे संपूर्णपणे त्या अधिकाऱ्यावर अवलंबून असतं. हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे हे सुद्धा मित्रांनो एक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं पाऊल आहे. त्याच्यानंतर पहा आता महत्त्वाचे प्रश्न पाहूयात माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत. तर पहा माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 अंतर्गत इलेक्ट्रॉनिक सिग्नेचर बाबत कोणत्या कलमामध्ये तरतूद करण्यात आली? तर पहा कलम पहिलं ऑप्शन दिलेलं आहे 3A, 2 नंबरचं ऑप्शन आहे 3G, 3 नंबरचं ऑप्शन आहे 67D आणि 4 नंबरचं ऑप्शन आहे 1. तर मित्रांनो माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 अंतर्गत इलेक्ट्रॉनिक सिग्नेचर किंवा इलेक्ट्रॉनिक स्वाक्षरीबाबत 3A मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 3A मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर पहा माहिती तंत्रज्ञान कायदा कोणत्या हेतूने करण्यात आलेला होता? तर माहिती तंत्रज्ञान कायदा इलेक्ट्रॉनिक कॉमर्सला कायदेशीर मान्यता देणे या दृष्टिकोनातून करण्यात आलेला होता. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 नुसार कोणत्या कलमामध्ये दहशतवाद संबंधी माहिती देण्यात आलेली आहे? तर कोणत्या कलमामध्ये दहशतवाद संबंधी माहिती देण्यात आली? म्हणजेच मित्रांनो म्हणजे ऑनलाईन दहशतवादासंबंधी जर तुम्ही गुन्हे करत असाल तर हे कोणत्या कलमामध्ये येतं? तर हे येतं मित्रांनो 66F कलमामध्ये. 66F म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आणि हे जर तुम्हाला दहशतवादी संबंधीमध्ये महत्त्वाचे जर गुन्हे तुम्ही करत असाल तर आजीवन कारावास तुम्हाला या ठिकाणी होऊ शकतो. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000च्या कलम 66F नुसार सायबर गुन्हे पसरवल्यास खालीलपैकी कोणत्या प्रकारची शिक्षा होऊ शकते? तर तुम्हाला मी आत्ताच सांगितलं आजीवन कारावास, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी अजन्म कारावासाची शिक्षा या ठिकाणी होऊ शकते. त्याच्यानंतर पहा माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 कोणत्या प्रकरणामध्ये अपीली न्यायालयीकरणाची तरतूद करण्यात आली आहे? तर पहा माहिती तंत्रज्ञान कायदा 2000मध्ये कोणत्या प्रकरणामध्ये अपीली न्यायाधिकरणाची तरतूद करण्यात आली? तर प्रकरण 1 मध्ये करण्यात आलेली, प्रकरण 11मध्ये, सॉरी प्रकरण 11मध्ये करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पहा माहिती तंत्रज्ञान कायदा 2000मध्ये एकूण किती कलमाचा समावेश करण्यात आले? माहिती तंत्रज्ञान कायदा 2000मध्ये एकूण किती कलम समाविष्ट करण्यात आलेले आहे? तर पहा, माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये एकूण 90 कलमाचा समावेश आहे. एकूण किती? 90 कलमाचा समावेश आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये एकूण 90 कलमाचा समावेश आहे. प्रकरणे मात्र किती आहेत? प्रकरणे 13 आहेत आणि परिशिष्ट जर विचारले तर परिशिष्ट एकूण 4 आहेत. अशा या ठिकाणी अशा चौकटीमध्ये हा माहिती तंत्रज्ञान कायदा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000मध्ये एकूण किती प्रकरणाचा समावेश आहे? तर एकूण या ठिकाणी 13 प्रकरणाचा समावेश आहे. त्याच्यानंतर पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000मध्ये किती परिशिष्टे आहेत? तर माहिती तंत्रज्ञान कायदा 2000मध्ये एकूण 4 परिशिष्टे आहेत. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 कोणत्या वर्षी अंमलात आला? तर माहिती तंत्रज्ञान कायदा 17 ऑक्टोबर 2000 रोजी अंमलात आलेला आहे. त्याच्यानंतर माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 संपूर्ण भारताला लागू असेल हे कोणत्या कलमामध्ये सांगण्यात आले आहे? तर माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 संपूर्ण भारताला लागू असेल हे कोणत्या कलमामध्ये सांगण्यात आले आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पहिलं ऑप्शन दिलेले पहा कलम 6मध्ये, 2 नंबरचा ऑप्शन आहे कलम 8, 3 नंबरचा ऑप्शन आहे कलम 34, 4 नंबरचा ऑप्शन आहे कलम 1 आणि 5 नंबरचा ऑप्शन आहे कलम 10. म्हणजे माहिती तंत्रज्ञान कायदा संपूर्ण आपल्या भारत देशाला लागू असेल हे कोणत्या कलमामध्ये सांगण्यात आले? तर या 5 पैकी कोणतं उत्तर योग्य असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.